नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया साबुदाणा खिचडी. त्यासाठी आता हे साबुदाणा पाव किलो भिजत घातले होते रात्री, ते चांगले भिजलेले आहेत. बटाटे घेतलेले आहेत तळलेले, मिरच्या घेतलेले आहेत, शेंगदाण्याचं कूट घेतले मोठे दोन चमचे आणि तेल घेतलेले. चालू केलं आहे, त्याच्यावर कढई ठेवली, तेल ओतूया त्याच्यामध्ये कढईमध्ये. तापते तोपर्यंत आपण हे शेंगदाण्याचं कूट आहे ते शाबू तांदूळ लावून घेऊया. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एकदम सुटसुटीत साबुदाणा खिचडी बनते. तेल तापलेलं आहे, आता आपण याच्यामध्ये मिरची घालूया. आहे ते टाकूया आपण. त्याच्यामध्ये तळलेले बटाटे टाकूया. त्याच्यात उकडून पण तुम्ही बटाटे टाकू शकता. ते शाबू तांदूळ घाले याच्यामध्ये, शाबू तांदूळ घातलेले आहे त्याच्यामध्ये फोडणीमध्ये. आता आपण याला मिक्स करूया. थोडा वेळ फास्ट ठेवायचा, नंतर स्लो करायचं. एकदम सुटसुटीत असे स्वादिष्ट असे शाबू तांदळाची खिचडी बनते. आता आपण गॅस स्लो करूया आणि एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचे. खोलून बघूया कसं झाले शाबू तांदळाची खिचडी. वाव, बघा किती छान झालेले. आता पुन्हा एकदा अशी परतून घ्यायची. एकदम मोकळी लुसलुशीत आणि चांगली शिजलेली आपली असते. कडक असे शाबू तांदूळ राहत नाही ते बघा. कोणी कोणी म्हणतात की शाबू तांदळावरती झाकण झाकायचं नाही, चिकट होतं, पण असं काही नाही. एकदम वाफेवरती झाकल्यानंतर एकदम वाफेवरती शाबू तांदूळ मऊ होतो. हे बघा सुटसुटीत झालेले आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि डिश सर्व करूया. हे पहा, तयार आहे साबुदाणा खिचडी. तुम्ही सुद्धा अशी घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.